नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 3 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जनजाती कल्याण आश्रम पश्चिम महाराष्ट्राच्या सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे शरद शेळके यांची निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, पणजीत 55व्या इफ्फी चित्रपट महोत्सवमध्ये कोणत्या मराठी वेबसिरीजनं सर्वोत्कृष्ट वेबसिरीजचा पुरस्कार जिंकला आहे? याचे उत्तर आहे लंपन. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणती बँक देशातली सर्वाधिक उलाढाल, निव्वळ संपत्ती आणि निव्वळ नफा कमावणारी राज्य सहकारी बँक ठरली आहे? याचे उत्तर आहे महाराष्ट्र सहकारी बँक. प्रश्न क्रमांक चौथा, एकविरा प्रकाशनातर्फे नुकतेच प्रकाशित झालेले नवोदयोजकांची यशोगाथा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे ज्येष्ठ संगणकतज्ज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर. प्रश्न क्रमांक पाचवा, नुकतेच प्रकाशित झालेले आम्ही लोक आणि हिंस्त्र कळपांच्या कविता या काव्यसंग्रहाचे लेखिका कोण आहेत? याचे उत्तर आहे नाशिक येथील प्राध्यापक गंगाधर अहिरे. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.